नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज मी तुम्हाला प्रजासत्ताक दिनबद्दल एक मराठी निबंध सांगणार आहे. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायलाही विसरू नका, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचे अपडेट नेहमी मिळत राहतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. प्रजासत्ताक दिन मराठी निबंध. प्रत्येक भारतीयासाठी सव्वीस जानेवारी हा दिवस खास आहे. हा दिवस भारताच्या अभिमानाचा आणि आपल्या संविधानाचा उत्सव आहे. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी भारत प्रजासत्ताक देश झाला आणि आपल्याला आपल्या देशाचा स्वतःचा कायदा व नियम मिळाले. यामुळे आपल्याला स्वातंत्र्य, समानता आणि बंधुतेच्या तत्वांवर उभं राहता आलं. भारताचे संविधान हे आपल्या देशाचे आधारस्तंभ आहे. यामध्ये प्रत्येक व्यक्तीला समान हक्क, न्याय आणि स्वातंत्र्य मिळण्याची हमी आहे. हा दिवस आपल्याला आपल्या महान नेत्यांची आणि त्यांच्या त्यागांची आठवण करून देतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि त्यांच्या सहकार्यांनी तयार केलेले हे संविधान आपल्या देशाच्या प्रगतीचा पाया आहे. प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी दिल्लीतील राजपथावर भव्य परेड होते. या परेडमध्ये भारताच्या विविधतेचे दर्शन होते, जसे की सैनिकांची शौर्य पर प्रदर्शन, विविध राज्यांच्या झाकी आणि सांस्कृतिक कार्यक्रम. शाळा कॉलेजांमध्ये या दिवशी कार्यक्रम घेतले जातात, देशभक्तीपर गाणी गायली जातात आणि ध्वजावंदन केले जाते.
प्रजासत्ताक दिन हा फक्त उत्सव नसून आपल्या अधिकार आणि कर्तव्यांची आठवण करून देणारा दिवस आहे. आपण आपल्या संविधानाचा सन्मान केला पाहिजे आणि त्यातील तत्वांवर चालले पाहिजे. आपले संविधान आपला अभिमान. जय हिंद, जय भारत. धन्यवाद. जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.